मागच्या वेळेला आपण 60,000 मताच्या आधिक्याने जिंकलो होतो. 40,000 आंबेगावमधून, 20,000 शिरूरमधून. परंतु यावेळेला मताधिक्य कमी झालं आणि आंबेगाव तालुक्यामधून 5,799 मताचा लीड आपल्याला मिळाला आणि शिरूरमध्ये 4,138 मताने आपण मागे राहिलो. प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक नाराजीची भावना आहे. त्यामुळं कार्यकर्ते जरा कुचंबल्यासारखे झालेले. त्यामुळं आता काय झालं असेल ते झालं, शेवटी आपण जिंकलो हे महत्वाचं आहे. त्यामुळं आपल्या मनामध्ये असलेली काही भावना उद्या माझ्यासमोर कसं जायचं, मी काय म्हणेल, हे सगळं तुम्ही मनातून काढून टाका, आपण त्याच्यावर बोलू, पण जाहीरपणाने नाही. त्या गावातले कार्यकर्ते म्हणा, बूथ वाईज कार्यकर्ते म्हणा, या सगळ्यांच्या बरोबर आपण चर्चा करू आणि नक्की आपलं काय चुकलं याचं आत्मचिंतन मला करावं लागणार आहे, आपल्यालाही करावं लागणार आहे. आणि नुसतं बोलून चालणार नाही, तर ज्या ज्या गोष्टी आपल्याला या निवडणुकीमध्ये चुकल्या आहेत असं वाटतं कोणाकडून त्यांनी त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अनेक वक्त्यांनी सांगितलं की आता 3-4 महिन्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील. आता ज्या वेळेला आपल्याला निवडणुकीला सामोरं जावं लागेल त्यावेळेला आपली पद्धत आहे की गावोगावची शिष्टमंडळ येतात आणि आमच्या गावचा हा कार्यकर्ता आहे, त्याला तिकीट द्या. निवडून यायची क्षमता आहे का नाही हे काही पाहिलं जात नाही. आणि म्हणून मी जयसिंगरावला सांगतो, पुढच्या या निवडणुकीच्या बाबतीत काय करायचं ते आपण एकदा बसू सगळे महायुतीचे लोक आणि त्याच्यामधून या निवडणुका लढवण्याचा आपण प्रयत्न त्याच्यामध्ये करू. पण मी राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, ज्याला कोणाला उद्या जिल्हा परिषदला पंचायत समितीला उभं राहायचं त्यांनी आजपासूनच मतदारसंघात काम करायला तयारी करा. साधारणतः आहेत हेच मतदारसंघ राहतील असं सध्या गृहीत धरावं लागेल. नंतर पुढे काय बदल होतील ते बदल होतील. आणि या वेळेला सर्वेक्षण करून ज्याला प्राधान्य मिळेल सर्वेमध्ये अशा उमेदवारांना तिकीट देऊन ज्याच्या पाठीमागं लोकांचा पाठिंबा आहे त्याला आपण विचार करू की पुढे काय करायचं, कसं करायचं. निवडणूक झाली, आपण जिंकलो असलो तरी आपण जरा लाजत लाजतच फिरतोय. जे हरले ते गावच्या पाटलासारखे फिरतायत. एक गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे की 23 तारखेला निकाल लागल्यापासून समोरचे कार्यकर्ते हे 24 तारखेपासून कामाला लागलेले आहेत आणि आपले कार्यकर्ते त्याच दुःखित वातावरणामध्ये आहेत, तर त्यांनी त्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे आणि जसं काही काही घडलंच नाही असं मनामध्ये ठेवून पुढच्या निवडणुकीचा विचार करून पुढच्या निवडणुकीच्या तयारीला लागलं पाहिजे.